G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
कर्जत तालुक्यातील राशीन येथे नागेश पवार यांच्या दुकानामध्ये धाडसी चोरी करणारी आंतरजिल्हा टोळी पोलिसांनी जेरबंद केली आहे. एवढेच नव्हे तर त्यांच्याकडून 3,59,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून 8 गुन्ह्यांचा देखील यामध्ये तपास लागला आहे. अहिल्यानगर व सोलापूर जिल्ह्यातील व्यापाऱ्यांची दुकाने फोडून कॉपर वायर चोरी करणारी आंतरजिल्हा टोळी अखेर स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या सापळ्यात अडकली आहे. या कारवाईमध्ये तब्बल 3,59,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये 8 गुन्हे देखील उघडकीस आले असून या प्रकरणी दोघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. यामध्ये महादेव रंगनाथ पवार राहणार अकलूज व दादा लाला काळे राहणार सवतगाव माळशिरस यांना अटक करण्यात आली आहे. इतरही सर्व आरोपींचा या ठिकाणी शोध लागला आहे आणि त्यांनाही अटक करण्यात येणार आहे. या आरोपींकडून कर्जत, अकलूज, पंढरपूर, माळशिरस, करमाळा व वैराग या 8 ठिकाणचे गुन्हे देखील उघडकीस पोलिसांनी आणले आहेत. यापूर्वी सोलापूर, धाराशिव, सातारा या ठिकाणी देखील यांनी चोऱ्या केल्या आहेत.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.